नमस्कार. आज आपल्याला Shreevamanraj प्रकाशनाच्या एका नवीन पुस्तकाची ओळख करून घ्यायची आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांड्यांच्या स्मृतिकथांचे संकलन स्मृतिप्रसंग हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. ह्या ग्रंथात एकूण 3 विभाग आहेत. पहिल्या विभागामध्ये साधकांचे विविध स्मृतिलेख आहेत. दुसऱ्या विभागात सद्भक्त साधकांच्या विविध अनुभूती आहेत. तिसऱ्या विभागात निवडक साधकांच्या विविध साधनानुभूती समाविष्ट केल्या आहेत. ह्या पुस्तकाचे संकलन परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांचे उत्तराधिकारी परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांनी अतिशय सुबकपणे केलेले आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचे थक्क करणारे अनेक पैलू हा ग्रंथ वाचत असताना सतत समोर येत राहतात. ह्या ग्रंथाचे वाचन सर्वांना सात्विक प्रेरणा देणारे असेच ठरणार आहे. पहिल्या विभागामध्ये ह्या 32 लेख समाविष्ट केलेले आहेत. दुसऱ्या विभागात 74 लेख आहेत व तिसऱ्या विभागात 14 लेख असे मिळून हे पुस्तक तयार झाले आहे. ह्या पुस्तकाची मूळ किंमत 400 रुपये आहे. हे पुस्तक सर्व साधक भक्तांना अतिशय सात्विक असा आनंद देणारे, स्फूर्ती देणारे असे हे पुस्तक सगळ्यांच्या संग्रही असावे, वारंवार याचे वाचन करावे असेच आहे आणि हे आपल्या सगळ्यांच्या पसंतीस नक्कीच उतरेल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.